हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज गुड इव्हिनिंग आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता बाहेर. आज आहे संडे आणि संडेचा आम्ही कुठं ना कुठं बाहेर जात असतो फिरायला, कारण मयंकला सुट्ट्या नसतात परत. तर तसं तर उद्या पण त्याला सुट्टी आहे. त्याच्या शाळेची ट्रिप गेली होती, त्यामुळं म्हणजे मोठ्या मुलांची ट्रिप 8 ते 10 दिवस गेली होती वाटतं. तर त्याच्यामुळे ती ट्रिप आज आली आणि उद्याची सुट्टी आहे त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर मयंकची ट्रिप पण काल गेली होती. तर अशा पद्धतीने त्या ट्रिपमुळे सुट्टी दिलेली आहे वाटतं शाळेला. तर चला आता संध्याकाळचे माझे सगळे कामं आवरलेले आहेत, बघू शकता. भांडे घासून ठेवले, किचन ओटा साफ केलं, झाडू वगैरे मारलं, मयंकचं आवरून दिलं, माझं आवरलं, त्यानंतर इकडून पण आवरून ठेवलं. आणि आता आम्ही निघणार आहे बाहेर जायला. तर कुठे जाणार आहे ते त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणारच.
कात्रज मागच्या गार्डनला.
तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा आणि चला कंटिन्यू करा मग. आणि मगाचचा व्हिडिओ, हां मगाचच्या व्हिडिओवर खूप भारी भारी कमेंट होते सगळ्यांचे. Thank you so much की तुम्ही सगळ्यांनी मला समजून घेतलं. आणि लवकरच मी आता मला एकदा शिर्डीला जाऊन यायचं आहे. तसं नाही करायचं. कुठं जायचं आहे आपल्याला आता?
कात्रज तलाव मागचा गार्डन.
कशामुळं?
फिरायला.
रोज फिरायचं असतं का?
रोज कुठं नेतीस?
हा, पण म्हणजे रोज फिरायचं असतं का म्हणते?
नाही, दर संडे.
कधी फिरायचं असतं? संडेला. कशामुळं?
आवडतं
काय आवडतं?
फिरायला.
खरं तर आम्हाला जायची गरज नाही आहे कुठं फिरायला, पण काय इथं त्याला खेळायला पोरं नाही आहे, त्याच्यामुळे न्यावं लागतं. तर महत्त्वाचा विषय असा की मगाशच्या व्हिडिओला खूप छान छान कमेंट आले आणि तुम्ही सगळ्यांनी मला समजून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. आता मला एकदा शिर्डीला जाऊन यायचं आहे आणि तिकडून आल्यावर लगेचच मी जॉब जॉईन करणार आहे. भरपूर जॉब पडलेले आहेत, फक्त त्याच्यातून एक निवडायचं आहे, कारण काय पेमेंटचा इश्यू येतो, कशाचा कशाचा इश्यू येतो. तर असू द्या, पेमेंट कितीही असू द्या, जॉब तर मी करून दाखवणार. जसं की मी शब्द दिलेला आहे ना माधुरी ताईलासुद्धा की मी जॉब करून दाखवणार, तर मी कंटिन्यू जॉब करणार. माझं माझं जॉब, माझं घर, माझं लेकरू, बाकी मला कोणाशी घेणदेण नाही. मया इकडे. तर चला आता 2-3 दिवस फक्त लवकरात लवकर शिर्डीला जाऊन तिकडचे कामं महत्त्वाचे, भरपूर महत्त्वाचे कामं आहेत, तर ते तिकडे गेल्यावरच सांगेल, म्हणजे माझं काम झाल्यावर सांगेल. परत मग तिकडून आल्यावर आपलं कंटिन्यू जॉब, मयंकची शाळा. आता त्याला तसे पण शाळेला आता 1 महिन्याच्या सुट्ट्या लागतील, तर त्याला दुसरी शाळा बघते मी. सगळेजण मला म्हणतच होते की दुसरी शाळा म्हणजे टाक म्हणून, कारण त्या शाळेची फी एवढी नसती बरं का. 60-70 हजार जी फी आहे ना शाळेची, तर त्याला कारण बी तसाच आहे. सकाळी 8 वाजेपासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ते लोक मुलाला सांभाळतात पण, आणि जेवण वगैरे तिथंच असतं. त्यानंतर बाहेरून काहीच घ्यावं लागत नाही विकत, शूज नाही, बॅग नाही, पुस्तकं नाही, काय नाही, काय नाही. आणि दप्तर बी नाही न्यावं लागत शाळेत जाताना, आणि घरी बी दप्तर काही घेऊन येऊन देत देत नाही ते लोक, बॅग. तर त्याच्यामुळे त्या शाळेची एवढी फीस आहे. आणि आता ट्रिप पण गेली होती, तर त्या ट्रिपचे पण काही वेगळे पैसे नव्हते त्याच्यामध्येच, म्हणजे जे काही वर्षाची फी असते ना पूर्ण 60-70 हजार, त्याच्यामध्ये सगळं काही होत असतं. तर मी कमीत कमी याची शाळा बघणार आहे. म्हणजे तसं बी दुसरीकडे 25-30 हजार, 35,000 वर्षाला अशी फी असते. तर अशा इंग्लिश मिडियममध्ये दुसरीकडे मी लवकरात लवकर त्याला टाकण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तेवढ्या गोष्टी हँडल झाल्या पाहिजे माझ्याकडून. आणि खरंच नाही त्या यूट्यूबच्या भरोश्यावर बसणार किंवा दुसरं कोणाच्या यूट्यूबच्या भरोश्यावर बसायचं नाही मला आणि कोणाच्या नाही. माझं माझं मी जॉब करील आणि कमवील, खाईल, माझ्या पोराला सांभाळील. बाकी माझ्याकडून एक छोटंसं मी प्रयत्न करणार आहे शिर्डीला गेल्यावर. पुढच्या व्यक्तीला इंटरेस्ट असेल तर त्याला भेटायचं असेल भेटू शकतो, आणि नाही तर मी काही बळजबरी करू शकत नाही, ठीक आहे. कारण खूप जणांचे कमेंट पण होते, आता जाऊन काहीच फायदा नाही, कारण डिवोर्स पेपरमध्ये ऑलरेडी असं लिहून दिलेलं आहे. पण काही काही लोक म्हणतात जाऊ दे, तर त्याची इच्छा जर असेल तर नाही का, काही प्रॉब्लेम नाही मला. तर चला आता निघतो आम्ही, बोलू घरी आल्यावर परत. आता आम्ही तिकडे चाललो आहे, तिकडचा व्हिडिओ शूट करू, तर तुम्ही कंटिन्यू करा. चला मग.
तर फ्रेंड्स, संडे असतो आमचा फंडे आणि आम्ही इकडे आलेलो आहे कात्रज तलावला फिरायला. तर मयंक इथं म्हणला मला उसाचा रस प्यायचा आहे. म्हणलं पे बाबा. मग त्याच्यासाठी सेपरेट ग्लास उसाचा रस मागवला. मला नाही एवढा आवडत, त्याच्यामुळे मी नाही घेतला. तर आम्ही अशा पद्धतीने बाहेर गेल्यावर खूप काही खात पेत असतो. आता इथून पुढं दाखवत जाईल बाबा, आतापर्यंत काही दाखवत नव्हती, त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटतं आम्ही उपाशीच राहतो काय. आम्ही उपाशी राहतो म्हणून आम्ही म्हणजे आमची तब्येत होत नाही किंवा आम्ही एवढे बारीक आहोत. तर हे आहे कात्रज तलाव, खूप जणांना माहिती आहे, कारण याच्या अगोदर पण भरपूर वेळेस इथं आली, इथली पूर्ण शूटिंग पण घेतलेली आहे. तर आम्ही काही रोज रोज फिरायला जात नाही, पण एकदा संडेचं गेल्याच पाहिजे, कारण परत मयंकलाही घरामध्ये बोर होतं आणि आजूबाजूला जास्त पोरं पण नाही आहेत खेळायला, त्याच्यामुळे त्याला घरामध्ये बोर होतो. म्हणून म्हणलं चला इकडं कसं आहे ते घसरगुंडी, झोके आणि बरंच काय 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 खेळायला आहे इथं मुलांना, त्याच्यामुळे मयंक चांगला रमतो. हे पूर्ण कात्रज तलाव आहे, बघू शकता. तर जास्त बोर झाली, नाही करमलं तर इकडे येत असते मी. तर इकडं मयंकला घेऊन फिरायला आली होती. तर असं काही नाही आहे की आम्ही काही खात पेत नाही म्हणून बारीक आहे, असा काही विषय नाही आहे. आम्ही कितीही खाऊ पिऊ तरी आमची तब्येत अशीच राहते, ठीक आहे. तर इथून पुढं दाखवत जाईल मी. हे कात्रज तलाव आहे, इथं सगळं आजूबाजूला पाणी आहे आणि मधीच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, बघू शकता. आणि एकदम असं रम्य मस्त वातावरण आहे इथं. आणि संध्याकाळचं तर लईच भारी वाटतं. तसं तर हे खूप मोठं आहे, पण आज आम्हाला यायला इकडे उशीर झाला त्याच्यामुळे, नाहीतर 4-5 वाजता आलो असतो तर तुम्हाला पूर्ण गार्डन फिरवून दाखवलं असतं. तर नेक्स्ट टाईम जेव्हा पण येऊन आम्ही तेव्हा नक्की दाखवू. तर इथं खेळायला खूप काही होतं आणि मयंकला म्हटलं थोडा वेळ खेळ इथं. तर फ्रेंड्स, मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला सर्वांना.
मी जर कोणाला उलटून उत्तर देते तर वाईट वाटतं लोकांना, बरोबर? पण त्यासारखे लोक करतात तेव्हा नाही का त्यांना वाटत की आपण असं काय म्हणजे काहीतरी असं कशाला करायचं की जेणेकरून यांनी उत्तर दिलं पाहिजे. आता हे बघा, माझी केस पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे, तिकडे बघायचं ना काय करायचं असेल तर. ते लोक इथं येऊन कमेंट करता. तर तुम्हाला माहिती मी केस कोणावर केली आहे, तर त्या व्यक्तीने इकडे येऊन कमेंट केली की माझं असं घेतलं, तसं घेतलं, हे केलं, ते केलं, काय असेल ते असेल. इकडं बाजूला कमेंट लावून देईल मी बघा. तर माझं काय म्हणणं आहे,
पे सब शांती शांती है म्हण.
काय येत?
म्हण ना.
काय?
यहाँ पे सब शांती शांती है.
यहाँ पे सब शांति शांति है.
यहाँ पे सब शांती शांती है.
यहाँ पे सब शांति शांति है.
मयंकच अशांत आहे.
अच्छा.
तसं तर आम्हाला घरून निघायलाच उशीर झाला होता, त्यामुळे पूर्ण मला रात्रीचं शूटिंग नाही करता आलं या गार्डनचं. पण आम्ही या गार्डनचं पूर्ण राऊंड मारलं आणि त्यानंतर मी एका ठिकाणी बसली आणि मयंकला इथं खेळायला सोडून दिलं. तर विषय असा आहे, माझं काय म्हणणं आहे, मी उत्तर देऊ अशा पद्धतीचे कमेंट करूच नका, म्हणजे मी कोणाला उत्तरच देणार नाही, बरोबर? आता बांग्या सरचंच घ्या. बांग्या सर, मी तुमच्या नादी लागली का? केस केली आहे तिकडं बघावा ना जरा, इकडे येऊन कशाला कमेंट करायची? तर आम्ही इकडे निघलो होतो गार्डनमधून बाहेर आणि मयंकला खेळणे घ्यायचे होते, पण त्याला काही एकही खेळणं पटत नव्हतं, तो तो इथं खेळणे बघत होता. तर विषय असा आहे, बांग्या साहेबांनी इकडं कमेंट केलेली आहे. बांग्या साहेबाची आधी मी लय रिस्पेक्ट करायची, आता पण आहे थोडी थोडी मनामध्ये. पण कसं असतं ना, जेव्हा पुढचा माणूस क्रॉस जातो मग आपल्याला कशाला मग मागं पुढं बघायला पाहिजे, नाही का? माझं एवढंच म्हणणं आहे की मी जर होऊन कोणाच्या नादी लागत नाही तर माझ्या नादी लागू नये. आणि मी जेव्हा उत्तर देते तर माझं तोंड दिसतं, पण पुढच्यांनी काय कारस्थान केले, कशामुळे उत्तर दिलं हे कोणालाच दिसत नाही. तर जाऊ द्या, याही व्हिडिओवरून कोणीतरी वाईट कमेंट करेल ते मला एक्सेप्ट आहे, पण मी म्हणते ज्या लोकांवर केस केली त्या लोकांनी तरी इथं येऊन कमेंट करू नये. आता बांग्या साहेबांनी कमेंट केली, माझं मी किराणा भरून दिलं, हे भरून दिलं, ते भरून दिलं. बांगे साहेब, तुम्ही खरं खरं सांगा, तुमच्या आईची शपथ घेऊन सांगा, बायको लेकरं तर नाही आहेत तुम्हाला, त्यामुळे नाही बोलू शकत, पण तुमच्या आईची शपथ घेऊन सांगा, मी तुम्हाला स्वतः बोलली का कधी की तुम्ही माझ्या लाईफमध्ये या किंवा तुम्ही मला सपोर्ट करा किंवा तुम्ही मला पैसे द्या, माझा रूम भाडं भरा, किराणा भरा, हे करा, ते करा? तुम्हाला स्वतःला लय आग होती त्याच्यामुळे केलं. बरं केलं तर केलं, चुकीची नजर टाकायला नव्हती पाहिजे, नाहीतर मी 100% तुमच्या मनाने खरी उतरले असते, ठीक आहे. पण काय झालं ना, मला मजबूरन तुमच्यावर केस टाकायला लागलं, कारण तुम्ही पाऊलच तसा उचलला. आता त्याच्यामध्ये मी तरी काय करू शकते? तुम्ही माझ्यावर जर चुकीची नजर टाकली नसती तर ही वेळ आली नसती, कारण तुमची नजर चुकीची होती म्हणून तुम्ही एवढं सगळं बोलून दाखवले. तुम्ही बोलत होते ना मला नेहमी.
तर फ्रेंड्स, आम्ही आलो होतो इकडे कात्रज तलाव फिरायला आणि हा बघा, हा बघा, हा बघा, काय असलं. मज्जा आली फिरून? नीट खा, तोंड पुसते. आम्ही इकडे फिरायला आलो होतो आणि मस्त एन्जॉय केला. मयंक खेळला थोडा वेळ, मी बसली. आता आम्ही चाललोय घरी. आता मयंकला काय खायचंय? नॉनव्हेज खाशील? चिकन टिक्का खाशील? मग पहिले तोंडातलं कोंबलेलं ते हे कर. एवढी सर्दी ते. हा आवर. तर चला आता निघतोय आम्ही. हॅलो फ्रेंड्स, आलो आम्ही घरी. तर मस्त फिरून आलो. हे रुमाल टाक रे बाबा तिकडे धुवायला. कुठं गेला तू? काय करतोय?
बाटल्या बाहेर न्यायच्या आहेत, घाण झालेत. दुसरं पाणी भरून.
फेकू नको ना बाबा पाणी. आता प्यायचं पाणी आलेलं आहे. आता आलो आम्ही घरी. मयंक रातभर खोकलतोय, रातभर. हे बघा खोकल्याची बाटली आणली त्यानं. हे अद्रक लसूण पेस्ट आणि हे चिकन आणलेले. तर तू काय करून राहिला? थांब जरा, ते भरलंय ते नको हे करू.
हे पाणी टाकतो ना त्याच्यात.
चल प्यायचं पाणी आलेलं आहे.
हे टाकतोय ना त्याच्यात.
नको त्याच्यात नसतं टाकायचं, तिकडे फेक. तर एवढी घाई घाई बाबा, खाली येताना पाहिलं पाणी आलेलं आहे प्यायचं. हे काय रे?
लॉलीपॉप.
हे कोणतं लॉलीपॉप आहे असलं?
नवीन आलंय.
तर चला आता चिकन टिक्का रेसिपी करू आपण. त्याच्या अगोदर पाणी भरून आणते प्यायचा, कारण परत मग दोन दोन दिवस पाणी येत नाही कधी कधी. तर ती कॅन आणि ते हंडा भरून आणावं लागतं. चला प्यायचं पाणी भरून आणते, तोपर्यंत तुम्ही वेट करा, म्हणजे कंटिन्यू करा. मग आम्ही तुम्हाला दाखवणार चिकन टिक्काची रेसिपी.
रेसिपी.
आम्ही बाहेरून आलो आणि प्यायचं पाणी आलं होतं, तर लगेच मी प्यायचं पाणी भरून आणलं. त्यानंतर ही एक गोष्ट शेअर करायची तुमच्यासोबत राहूनच गेली होती, फक्त नाव न घेता शेअर करते. हा कप मला भेटलेला आहे गिफ्टमध्ये आणि कोणी दिला असेल ह्या कपावर जे नाव लिहिलं आहे त्याच्यावरून तुम्ही समजू शकता. आता मी नाही नाकारू नाही शकत, हा शेवटचा गिफ्ट आहे म्हणा, आठवण म्हणून ठेवायला सोबत. तर ठीक आहे बाबा, I accepted, तो गिफ्ट एक्सेप्ट केला मी. कसा आहे मला नक्की सांगा. त्यानंतर इकडे चिकन आणली होती. चिकनच्या भाजीसाठी वेगळे पीस आणि चिकन टिक्का करायचं होतं, कारण मयंक भाजीतले पीस नाही खात, त्यामुळे भाजीतले पीस फक्त मला आवडतात. तर मयंकला चिकन टिक्का करून द्यायचं आहे, त्यामुळे इथं रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर रेसिपी दाखवता दाखवता सोबतच काही गोष्टी शेअर करते. रेसिपी तुम्ही बघा आणि माझ्या गोष्टी ऐका. तर ते असं आहे की बांग्या सर, आता बांग्या सरांना मी इथं येऊन मला कमेंट करा म्हणली नाही, तसं बांग्या सरांना माझ्या आयुष्यात यावी म्हणली नव्हती, पण बांग्या सर बळजबरी माझ्या आयुष्यात घुसून आले. त्यानंतर सगळ्याच गोष्टी बळजबरी त्यांनी हे केलेलं आहे. मी किराणा भरून देतो, तू पोलीस भरती कर, तू कशाला टेन्शन घेते वगैरे वगैरे. तसं तर बांग्या सरांची आज पण रिस्पेक्ट आहे मनामध्ये, पण बांगे सर वागलेच असे काही चुकीचे की जेणेकरून राग तर येतोच थोडाफार, पण माफ नाही करणार हं. बांगे सरांना सगळं काही माहिती माझ्याबद्दल की मी किती चांगली आहे किती वाईट, तरी बांगे सरांनी माझी जी बदनामी केलेली आहे, जे चुकीचे आरोप माझ्यावर लावले होते ना, ते मला पटले नाही. त्यामुळे नाविलाज बांग्या सरांवर केस करावं लागली. पण बांग्या सर, हे मी तुम्हाला बोलली नव्हती बरं का, ज्या पद्धतीची तुम्ही कमेंट केलेली मला, तसं मी तुम्हाला बोललीच नव्हती की तुम्ही माझ्या लाईफमध्ये या किंवा माझा किराणा भरा किंवा माझं घरभाडं भरा किंवा काय. हां, केलं तुम्ही वाईट काळामध्ये सपोर्ट, इथपर्यंत जाणीव आहे, पण त्यानंतर तुम्ही तशी काय म्हणतात त्याला एक बदला पण काढला तुम्ही त्या प्रकारे की तुमची जे मदत केलेली ते परतची अपेक्षा होती तुम्हाला, पण तुम्ही मला असं बोलून दाखवले होते की मी निस्वार्थी करतोय, जे काही करतोय ना तुझ्यासाठी निस्वार्थी करतोय, कारण तुला आईबाप नसले, कोणाचा सपोर्ट नसला याची मला दया येते, त्यामुळे मी तुझ्यासाठी एवढं सगळं करतोय, असं बोलून दाखवणारे बांगे सर मला एक दिवस पैसे मागत होते. बरं ठीक आहे, ते मी हळूहळू देईल हे पण बोलली, नाही देईल नाही बोलली, पण बांगे सरांनी नको ते आरोप लावले, त्यामुळे सगळे नजरेतून उतरले बांगे सर. तर विषय फक्त एवढाच आहे, मी दिले असते बरं का पैसे, पण आता हातपाय जोडले आणि पाय धुवून जरी पाणी पिले आणि डोकं जरी आपटलं आणि काही केलं तरी मी बांगे सर तुमचे पैसे देणार नाही, कारण ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या चारित्र्यावर डाग लावलेला आहे, ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या चारित्र्यावर बोटं उचललेत ना, त्या पद्धतीने तुम्ही आयुष्यभर जरी माफी मागत राहिले तरी कमीच आहे. भले पैसा माणूस कसाही कमवून घेईल, तुमचे पैसे आज नाही उद्या दिलेच असते मी, पण माझ्या चारित्र्यावर जो डाग लावला आहे ना तुम्ही, त्याची नुकसान भरपाई तुम्ही अख्ख्या आयुष्यभर जरी मला पोसत राहिले ना तरी त्याचे परतफेड तुम्ही करू शकणार नाही आहे. असा घाण एकदम विचित्र असा आरोप लावला तुम्ही माझ्यावर, जेव्हा की तुमच्या इतकं कोणालाच माहीत नाही की मी किती चांगली आहे किती वाईट आहे, तुमच्या इतकं कोणालाच माहीत नाही. कळतंय ना मी काय बोलते बांग्या सर? बांग्या सर जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्ही फार चुकीची कमेंट केलेली आहे मला. मी बोलली नाही, तुम्हाला हाऊस होती, मी तर माझ्या भाषेत आगच म्हणणार, कारण तुम्हाला लय आग होती. तुम्हाला असं वाटलं की प्रत्येक बाया जशा तुमच्या जाळ्यामध्ये अडकतात तशी मी पण अडकणार, मी एक अबला नारी आहे, मी लय लाचार आहे, मला पर्याय नाही, तर मी तुमच्या जाळ्यामध्ये अडकून जाणार, तुमचे पैसे घेणार आणि तुम्ही जसं म्हणणार तसं मी वागणार किंवा करणार. आणि तुमच्या मनासारखं तसं काहीच झालं नाही म्हणून तुम्ही माझ्यावर आरोप लावले, बरोबर ना? तुमच्या मनातलं माझ्या मनातलं आपल्याला दोघांनाच माहिती आहे बरं का भांग्या सर. त्यामुळं मी पैसे द्यायची खूप साफ नियत ठेवली होती, पण तुम्ही ते माझ्या याच्यावर बोटं उचलून तुम्ही ते माझ्या मनातून काढून टाकलं. आता काहीही केले ना तर तुमचे पैसे मी देणार नाही, कारण तुम्ही त्या पद्धतीने माझ्यावर आरोप लावलेत. तर आता ठीक आहे ना, त्याची नुकसान भरपाई करा तुम्ही, मग बघू आपण, ठीक आहे. तर इथं मी चिकन शिजायला टाकून दिलं, मयंक इकडं अभ्यास करत होता.
Welcome back. तर आता चिकन शिजू घातलंय, पीठ मळून ठेवलंय, पीठ मुरतंय तोपर्यंत म्हणलं बसावं तुमच्यासोबत बोलत.
अरे welcome. मुरतंय मुलगी.
हां, तर मयंक इकडं अभ्यास करतो.
ऐका, तू बॅक बॅक का बोलते फक्त बॅक बॅक युट्यूब चॅनल बोलत जा की कसं तरी असतं ते.
बरं, हां, मामाला फोन लावायचा ना
मम्मी, ह्याच्या पुढं काय लिहायचं? हा, ह्याच्या पुढं काय लिहायचं? 910 नंतर.
910 नंतर काय 911.
हा.
हे कार्टून आणि कोण करतो रे? तर मयंकच्या मामाला फोन लावायचा आहे आता, कारण
नाही, मामाला नाही, दादाला पण लावायचं.
तर आम्ही जाणार आहे ना 2-3 दिवसांनी आता शिर्डीला, तर मयंकला भेटायचं आहे
मी नाही जाणार काय मी नाही जाणार काय तिकडे राहायला?
का?
तिकडे सोडायचं नाही मला.
<laughs> तस नाही करायचं येड्यावानी. तर मयंकला तिकडं न्यायचं आहे भेटायला, तर
ए, मला लिपस्टिक लागली.
आपण एक छोटासा प्रयत्न करून बघू. त्यामुळं मी आता फोन लावून बघते, बोलणं जर झालं तर तिकडे गेल्यावर भेट बी घालून देते. तसं तिकडे भेटायला नाही जायचंय, दुसरे बी काम आहेत, पण म्हणलं आता चाललीच आहे तर भेट घालून द्यावा असा विषय.
9 9 1 1.
1 1. हां, तर मयंकने लय पाड्या लिहून काढलेले आहे, 401, 402, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1000पर्यंत पाड्या येतात मयंकला.
तू सांगतेस काय आले माहिती.
हां, तर आता चला चिकन शिजतंय, पीठ मुरतंय, तोपर्यंत आपण एक फोन लावू. फोनवर काय बोलणं झालं नाही झालं ते तुम्हाला सांगते, तुम्ही कंटिन्यू करा.
2 मिनिटं बोलतो का? 2 मिनिटं करतो.
का? नाही नाही नाही.
कर कर, 2 मिनिटं.
अरे नाही ना, आपण फोन केलता ना, कोण बोललं?
मामा आणि दादा.
मामा बोलले का पण?
बोलले की.
किती बोलले?
थोडस.
तिकडंच भेट असेच बोलले ना फक्त, मग काहीच बोलले नाही ना? मग दादाच बोलला ना फक्त. फोन केला होता आम्ही तर मयंकमध्ये कोणाचंच जीव नाही. अरे.
हा, दादा आवडतो फक्त मला दादा.
मामाचा बी जीव नाही राहिला आता.
फक्त दादाच आहे.
है ना?
हा.
तेव्हा मामा म्हणला नाही भेटायचं, तिकडंच भेट, है ना?
दादूला भेटणार.
तर आम्ही फोन केला होता, आमच्या बाजूने होईल तेवढे प्रयत्न केले, पण आता पुढच्या लोकांना इंटरेस्ट नाही, त्याला आम्ही काहीच नाही करू शकत. तर जाऊ द्या, कोणा बाजून कोणाचं अडत नाही, कोण कोणा मागं मरत नाही. आम्ही माहिले का एकामेकाला. का रे भाऊ, इकडं पाय, मला तू, तुला मी, नाही का? आपण एकामेकाला येळ नाही करायचं. आता अभ्यास कर, मी आवरते पटकन. चिकन टिक्का करायचं. अरे अरे अरे, पडली पडली.
थोडी कॉमेडी चालते तुला.
काय कॉमेडी करू नको, माई मान लचकली इथं आपल्याला. चल लवकर, चिकन टिक्का करायचंय, खायचंय.
हा हा.
हा. फ्रेंड्स, मला फक्त नाकच नाही तर चपाती पण फुगवता येते. बघू शकता इकडं अशा नरम नरम चपात्या मी करत असते. आणि कोण म्हणते मला स्वयंपाक येत नाही. चला, महत्त्वाची अजून एक गोष्ट अशी सांगायची, सगळे म्हणत होते की त्याला बापाच्या प्रेमापासून दूर ठेवू नको, काहीतरी कॉन्टॅक्ट करून भेटण्याचा प्रयत्न कर. तर कॉन्टॅक्ट करण्याचा मी माझ्या बाजूने प्रयत्न केला, म्हणजे त्या घरामध्ये जो व्यक्ती चांगला आहे त्यांनाच फोन लावला आम्ही. पण त्या व्यक्तीचाही स्वभाव काहीतरी बदललेला दिसतोय, म्हणजेच आमच्या भाऊचा. तर त्या भाऊला फोन लावलं होतं, त्यांना मयंक बोलला, मी नाही बोलली काहीच. तर मयंकला वाकड्यात बोलले ते भाऊ की तिकडंच भेट, आम्हाला नको सांगू वगैरे. तर खूप विचित्र वाटतं असं की होऊन आपण प्रेमाची भीक मागल्यापेक्षा आहे ना, मीच एकटी खंबीर आहे माझ्या मुलाला माझ्या आई वडिलांचं प्रेम द्यायला. ठीक आहे, आम्हाला कोणी नसलं तरी आम्हाला चालतं, पण असे नातेवाईक नको आहेत जे स्वतःच्या गर्वासाठी, स्वतःच्या म्हणजे स्वार्थासाठी जीव लावण्याचा दिखावा करतात, नाटक करतात. जन्म दिलेला बापसुद्धा चांगला असेल किंवा जन्म दिलेली आईसुद्धा चांगली असेल असं नसतं. किती असे किस्से पाहतो आपण जे जन्म दिलेल्या आई पोटच्या पोराला मारून टाकतात, असे भरपूर किस्से पाहिलेत मी. आणि जन्म दिलेला बापसुद्धा पोटच्या पोरांना मारून टाकायला मागं पुढं पाहत नाही, असेही किस्से पाहिले. त्यामुळे कोण कोणाचा आई नाही, कोण कोणाचा बाप नाही. जो पालनपोषण करतो तो खरा आई बाप. तर बाप म्हणल्याने काही बापाचं प्रेम असतं असंच नाही, भरपूर ठिकाणी काय काय असतं, जाऊ द्या, ते तुम्हाला माहीतच आहे. तर इथं मी चिकन टिक्काची तयारी करत होती, चपात्या वगैरे करून घेतल्या. तर मसाला पण भाजीसाठी तयार केला. त्यानंतर हे चिकन टिक्क्याची तयारी. तर चिकन टिक्क्याची रेसिपी अशी आहे, बघू शकता. सर्वात अगोदर मी इथं अद्रक लसूणची पेस्ट टाकली, त्यानंतर हे 65 मसाला आहे, तर या मसाल्यामध्ये मी मिक्स करून हे साईडला ठेवून दिलं. तर अशा पद्धतीने मी चिकन टिक्का करत असते. आणि मयंक चिकनचे पीस खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी हे चिकन टिक्का करावा लागतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे अशी की माझे जे शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघताय ते आत्ताचे नसून 1-1.5 वर्षाच्या, 2 वर्षाच्या पूर्वीचे ते व्हिडिओ आहेत. ते फक्त इंस्टाग्रामवरून डाउनलोड करून मी यूट्यूबवर पोस्ट करत असते. तर भरपूर जणांचं असं म्हणणं आलं का माझे व्हिडिओ किरण काढतो किंवा किरणची सावली कोणत्या तरी व्हिडिओमध्ये दिसली. तर बरं दिसू द्या, पण ती किरणची सावली नव्हती. एक माझा मानलेला भाऊ होता, त्याने माझे ते मॉलमधले व्हिडिओ काढले होते, तर त्याची ती सावली होती. लोकांना काही माहिती नसते आणि मला स्पष्टीकरण देण्यामध्ये जास्त काही इंटरेस्ट नाही आहे. दरवेळेस दरवेळेस प्रत्येक गोष्टीचं स्पष्टीकरण नाही देऊ शकत, ठीक आहे.
तर इकडे एका साईडला चिकन शिजलेलं होतं. नंतर इकडं मी मसाला काढून घेतला आहे भाजीसाठी. तर कांदा भाजला, खोबरा भाजला मस्तपैकी आणि अशा पद्धतीने मला रेसिप्या येतात. त्यामुळे कोणी म्हणू नका की मला स्वयंपाक येत नाही. आणि चिकन टिक्का तर एकदम भारी बनवते. तर मयंकसाठी चिकन टिक्का करत होती आणि भाजी पण खातो तो थोडी, पण फक्त रसा आणि पीस खात नाही तो भाजीतले, त्याच्यामुळे त्याच्यासाठी स्पेशल चिकन टिक्का केला थोडा. तर माझं एकच म्हणणं आहे की ज्या लोकांना आपली गरज नाही ना, त्या लोकांच्या मागं लागण्यात काहीच फायदा नाही आहे. आता सगळे म्हणत होते की बापाच्या प्रेमाची गरज आहे, बापाचं प्रेम भेटायला पाहिजे वगैरे वगैरे. बापाला फोन करून पाहू आपण, तो नंतरचा विषय आहे. पण सध्या तर मामाला फोन केला तर मामाचं असे तेवर बघून आम्हाला असं वाटलं की नाही बाबा, जे झालं आहे ते बरं झालं आहे. दिखाव्याचं प्रेम होतं त्या लोकांचा, दिखाव्याचा आपुलकीपणा होता, सगळं काही दिखावा होता. खरे रूप आता बाहेर येत आहेत की डिवोर्स वगैरे झाला आहे, आता काही संबंध नाही का. तर इथं चिकन टिक्का आपला रेडी आहे अशा पद्धतीने. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. एकदा तुम्ही ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते. तर इकडं मी भाजीसाठी मसाला केलेला होता तयार. कांदा, टमाटर, अद्रक लसूणची पेस्ट होती, त्यामुळे अद्रक लसूण नाही टाकला. तर कांदा, टमाटर आणि मस्त खोबरा भाजून घेतला, कोथिंबीर, ते सगळं मिक्सरमधून काढून घेतलं. त्यानंतर असं भाजीसाठी मी मसाला करत असते आणि हे आपला रेडी आहे इकडं चिकन टिक्का. तर मला स्वयंपाक येतो आणि आम्ही बनवून पण खातो, फक्त दाखवत नाही. आणि प्रत्येक छोटे छोटे व्हिडिओ मी शूट करत बसत नाही, फरक एवढाच आहे. पण इथून पुढं करण्याचे मी प्रयत्न करणार. ठीक आहे. आता तर मला जॉब ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहे. एकदा शिर्डीला जाऊन यायचे आणि शिर्डीला मी काही त्या लोकांना भेटायला किंवा मयंकला त्याच्या बापाला भेटायला हा महत्त्वाचा मुद्दा नव्हता तिकडं जाण्याचा. 2-3 कामं दुसरे आहेत, पण मी विचार केला तर चला चाललीच आहे तर भेटून घ्यावा असा विचार होता माझा. तर आता त्यांचे तेवर एवढे दिसत आहेत म्हणल्यावर मला काही एवढं गरजेचं वाटत नाही आणि मी माझ्या मुलासाठी खंबीर आहे बापाचं आणि आईचं प्रेम द्यायला. तर इथं मयंकला अभ्यास करायला लावलं, म्हटलं बाबा तू अभ्यास कर, मी स्वयंपाक करते. तर अशा पद्धतीने माझा स्वयंपाक रेडी होता. आणि एकच म्हणणं आहे बांग्यासाहेब, तुम्ही मला येऊन इथं कमेंट करू नका, तुम्हाला तसंही ऑन the spot block केलेलं आहे. असले लोक नको येत आहे मला जीवनामध्ये, कारण मी लई चांगलं समजलं होतं आणि तुमच्यासारख्या लोकांमुळे आहे ना काय वाईट काय चांगलं हे सगळं मला कळलं, दुनिया कळली, खूप अनुभव आले स्पेशली. हॅलो, या चिकन टिक्का खायला कसं झालं आहे आता आम्ही तुम्हाला खाऊन दाखवतो. मागं सरक ना थोडंसं, सरक मागं, सरक इथं ठेवायला तर सरक मागं.
हा, एक एक 100 ते पुढे लिहिले काय बोल आता.
गरम आहे बरं का, हात धुवून ये. बरं, तर आता आम्ही चिकन टिक्का केलाय, अजून भाजी करायची बाकी आहे.
पुढं काय लिहू?
हां, आता तू 1 to 100 पर्यंत लिही.
काय लिहू? लिहिलेत लिहिलेत.
हां, आता कलर्स नेमली आणि फ्लॉवर नेमली.
नाही, कलर नेम नंतर सांगते.
हां, फुलांचे नावं लिही. तर
अरे कलर नेम लिहितोय ना मी आधी.
लिही ना पहिले, हात धुवून ये, खाऊन घे ना. तर येते बाबा मला सगळं बनवायला येते. आता काय जसं येते तसं आम्ही बनवून खातो.
खायची ना, खायची ना.
आता भाजी करायची आहे, अजून चपात्या झालेल्या आहेत, मग आम्ही जेवण करू. तर या तुम्ही तोपर्यंत चिकन टिक्का खायला, आम्ही खातो आधी, नंतर बोलतो तुम्हाला.
टिक्का चिकन.
चले. जे लोक ताईच्या लाईव्हला कमेंट करत होते करिश्माला स्वयंपाक येत नाही, किरणला भाज्या करायला लावायची, तर किरणला भाज्या करायला लावण्याचं एकच कारण होतं, कारण त्याचं ते हॉटेलचं झालेलं आहे, त्यामुळे त्याला एवढ्या टेस्टी टेस्टी भाज्या बनवता येतात की ते खाऊ वाटायची, म्हणून कधीतरी तो करून दाखवायचा, म्हणून मी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. बाकी काही विषय नाही, माझं मी करून खाते. तर त्यांच्यासाठी ही स्पेशल रेसिपी बघून घ्या. चिकनची भाजी मी अशा पद्धतीने बनवत असते आणि ही पूर्ण रेसिपी तुम्हाला दिसणार आहे, शेवटपर्यंत बघा. सर्वात अगोदर मी तेल टाकलं कढईमध्ये, त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली, कारण मी मसाल्यामध्ये अद्रक लसूण टाकलेलं नाही, त्यामुळे डायरेक्ट अद्रक लसूणच्या पेस्टच्या पॅकेटच विकत घेऊन आणला होता.
तर अद्रक लसूणची पेस्ट टाकली, त्यानंतर हा मसाला टाकलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये जाणार आहे लाल तिखट आणि सगळे मसाले, त्यानंतर चिकन. तर अशा पद्धतीने मी चिकनची भाजी बनवत असते आणि खूप टेस्टी लागते, तुम्ही पण ट्राय करा. आणि जे लोक मला म्हणतात की मला स्वयंपाक येत नाही, तर प्लीज त्यांना समजलं असेल अशी रिक्वेस्ट करते की मला सगळा स्वयंपाक येतो. आणि मी जेव्हा शिर्डीला होती ना त्यावेळेस, म्हणजे आधी काही काम ना धंदा हरी गोविंदा खाली दिमाग शैतान का घर होत आहे, काही ना काही काही ना काही बनवून खातच राहायची. पण माझी तब्येत आहे अशीच आहे बरं का, मी कितीही खाल्लं तरी. शिर्डीला होती ना मी भरपूर काही, म्हणजे मयंक बी नव्हता तेव्हाची गोष्ट आहे, काय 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 बनवतच राहायची. कधी समोसे, गुलाबजामुन, दहीपुरी, कधी ते गुलगुले म्हणतात बघा, आमच्या इकडे त्याला हे म्हणतात, बोंडे बोंडे म्हणतात बघा. तर तसं बनवू बनवू खायची मी. आणि आता मला काही एवढं इंटरेस्ट राहिला नाही, त्याच्यामुळे पण आम्ही बनवून खातोय. ठीक आहे, मला तुम्ही 10-15 लोकांचा जरी स्वयंपाक बनवायला म्हणलं तरी मला बनवता येतं. त्यामुळे उगाच माझं नाव खराब करू नका यार की तिला स्वयंपाक वगैरे येत नाही. आणि राहिली गोष्ट लग्नाची, की लग्न करून माझ्याशी कोणी पस्तावणार तर लग्नासाठी तर मी हातच जोडले, अजिबात लग्न करायचं नाही मला. हा लग्नाविषयी साईडला ठेवून मी माझा माझा जॉब करणार, माझ्या मुलाचा सांभाळ करणार, बस झालं आता. कारण खूप जणांनी चांगले चांगले पण सल्ले दिलेले आहेत, त्या मार्गावर चालायचं आहे, आपलं कष्ट करायचं, खायचं. यूट्यूबच्याही भरोशावर नाही, किरणच्याही भरोशावर नाही, कोणाच्याच भरोशावर बसायचं नाही. स्वतः कष्ट करायचं, स्वतः खायचं आणि वरून लोकांचं ऐकून घ्यायचं, त्याच्यामुळे नकोच. तर इथं सर्वात अगोदर मी मसाले वगैरे टाकले, त्यानंतर हे चिकन मसाला आहे, चिकन मसाला टाकला. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल की मला भाज्या बनवता येतात, उगं माझं नाव खराब करू नका. इथं त्यानंतर मी लाल तिखट वगैरे टाकलं, हे लाल तिखट थोडं कमी तिखट आहे त्यामुळे जास्त टाकलं. तर तुमच्या सगळ्यांचं म्हणणं होतं की मुलाला त्याच्या बापाच्या प्रेमापासून दूर ठेवू नको, म्हणून मी एक प्रयत्न केला, पण एक प्रयत्न फेल केलेला आहे आणि दुसरा प्रयत्न एक करणार, डायरेक्ट त्याच्या बापाला फोन लावून देणार. त्याला वाटलं उचलायचं उचलेल तो, बोलायचं वाटलं तर बोलेल, नाही तर तो त्याचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी मी काहीच करू शकत नाही, बरोबर. माझ्या बाजूने मी होईल तेवढे प्रयत्न करणार. आणि लवकरच आता मी रूम पण बदलणार आहे आणि मयंकची शाळा पण बदलणार आहे, कारण मला इथं सेफ्टी वाटत नाही. बांगे सरांनी कमेंट केलेली आहे, बांगे सर काय माझ्यावर टपूनच बसले आहेत काय माहिती, माझ्याकडे लक्षच ठेवतात काय माहिती, बांगे सर लईच मागं लागले होते. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने हे चिकन वगैरे टाकून अशा पद्धतीने भाजी रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला भाजीची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि या कधीतरी कोणीतरी जेवण करायला ज्यांना वाटतं मला स्वयंपाक करता येत नाही, चांगलं चांगलं बनवून खाऊ घालते तुम्हाला, ओके. तर विषय असा आहे, बांगे सरांची माझ्यावर लईच बारीक नजर आहे वाटतं, त्याच्यामुळे मी आता रूम वगैरे चेंज करणार आहे, कारण बांगे सरांचं काही खरं नाही बरं का. अजून एक गोष्ट सांगायची, बांगे सरांवर मर्डरची केस आहे, ही गोष्ट त्यांनी स्वतः तोंडाने सांगितली ना, आम्ही लवकरच चौकशी लावून ते पोलीस स्टेशनमध्ये देणार आहोत. तर इथं बघू शकता कांदा वगैरे, मला चिकनच्या भाजीसोबत कांदा ते लागतो आणि मयंकला टमाटर खूप आवडते, त्यामुळे आम्ही सलाद पण तयार केलेला आहे. आणि आता या जेवण करायला तुम्ही पण अशा पद्धतीने आमचा स्वयंपाक रेडी आहे. आणि आम्ही रोज बनवून काही ना काही खातो, उपाशी राहत नाही, फक्त दाखवत नाही एवढा फरक होता. इथून पुढे तुम्हाला सगळे व्हिडिओ दिसत जातील. आणि thank you so much कालच्या व्हिडिओला एवढा सपोर्ट केल्याबद्दल. आणि बांग्या सर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आमच्यापासून दूर राहा, नाही तर तुमचं काही खरं नाही.
तर फ्रेंड्स या जेवण करायला चिकनची भाजी.
तर अशा पद्धतीने मला स्वयंपाक बनवता येतो, भाजी, पोळी, भात आणि सगळं काही, टोटल ऑल ओव्हर. जेव्हा शिर्डीला होती ना, गुलाबजामुन, समोसे, भजे, बरंच काय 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 बनवून खायची आणि खायची मला हौस होती. आता काही इच्छाच नाही राहिली नवीन नवीन काहीतरी बनवून खायची, त्याच्यामुळे बाकी काही विषय नाही आहे. इथून पुढं तुम्हाला सगळ्या रेसिप्या दिसतील. तर या जेवण करायला. असा होता आमचा व्हिडिओ आजचा. कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.